मा Dhanlaxmi hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथे एका सोळा वर्षीय विद्यार्थ्यास करण्यात आलेल्या जातीवाचक शिवीगाळ प्रकरणी दोन जणांवर सात ऑगस्ट रोजी रात्री अकरा वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील शिंदे टाकळी येथे सात ऑगस्ट रोजी दुपारी साडेचार वाजता दिगंबर बोंबले यांच्या घरासमोर नमूद आरोपितांनी संगनमत करून उभयतामध्ये झालेल्या वादातून फिर्यादी हर्षद भारस्कर व आरोपी यांचा मुलगा कुणाल पवार यांच्यात शाळेमध्ये खेळताना झालेल्या वादातून नाथा सोपान पवार यांनी हर्षद भारस्कर यास तुम्ही खूप माजलात असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ करत थापडबुक्यांनी मारहाण केली. तर पवन बाबासाहेब पवार याने हर्षद भास भारस्कर याच्या कानाला पकडून त्याला धक्का दिल्याप्रकरणी हर्षद विठ्ठल भारस्कर वय सोळा वर्ष याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चारशे दहा अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे अकरा अब्लिक दोन तीन पाच सह कलम तीन अब्लिक एक आर पाच अनुसूचित जाती जमाती अंतर्गत नाथा सोपान पवार, पवन बाबासाहेब पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान घटनास्थळी शिंदे टाकळी येथे उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहिफळे यांनी भेट दिली. दरम्यान शाळेत खेळताना विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या भांडणात थेट जातीय वळण लागल्यामुळे परिसरात चिंता व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास उपविभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे हे करत आहेत. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur, proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.